मम्मी, आज काय स्पेशल?
मी आज Fanasache Gharge बनवत आहे.
पण ते चांगले लागतील काय?
लागणारच, कारण घारगे तळायला वापरणार आहे मी Tata Simply Betterचं कोल्ड प्रेस शेंगदाणा तेल.
आईला मजा आहे मग आज.
तुझीच मजा आहे. सर्वात आधी फणसाचे गरे काढून त्याला पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये वाटून घ्या. कढईमध्ये थोड्या तुपासोबत गूळ आणि फणसाचा गर शिजवून घ्या. एका ताटामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा टाका. आता त्यामध्ये फणसाचा गर, हळद, मीठ व जायफळ पावडर टाका. त्याला पाण्यासोबत मळून घ्या व एक तास झाकून ठेवा. घारगे तळायला आपण वापरणार आहोत Tata Simply Betterचं कोल्ड प्रेस शेंगदाणा तेल, कारण हे आहे शंभर टक्के शुद्ध अनरिफाईंड. आता तयार पिठाचे वडे करून त्याला दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्या. हे तेल काढण्यासाठी कोल्ड प्रेस पद्धती वापरली आहे. हे तेल एवन शेंगदाण्यापासून काढलेले आहे. या तेलामध्ये नॅचरल अँटीऑक्सिडंट व ओमेगा सिक्स देखील आहे. त्यामुळे हे तेल रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. तुम्ही सुद्धा नक्की मागवा Tata Simply Betterचं कोल्ड प्रेस शेंगदाणा तेल.